छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा. ज्या महापुरुषांच्या पोशाखामध्ये आमचे आदरणीय मान्य सर या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनाही मानाचा मुजरा. आणि यानंतर ज्यांचा आज खरंच वाढदिवस आहे असे आदरणीय शेलार सर आणि मार्गदर्शक चव्हाण सर, या दोन्ही महाविभूतींना खरंच मी पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि यांच्या कार्यक्रमाकडे वळतो. खरं तर आजचा कार्यक्रम हा माझ्यासाठी खरंच प्रेरणादायी आहे. सर, दोन हजार अठरा साली मी तुमच्या शाळेवर व्याख्यानासाठी आलो होतो, मला असं वाटतंय वारे सरांनी मला निमंत्रित केलं होतं इथे आणि त्या देवळे साहेबांचा वाढदिवस होता, प्रकाश देवळे साहेबांचा, आणि त्या निमित्ताने माझं व्याख्यान ठेवलं होतं. त्यानंतर मला आज योग आला ते आमच्या शेलार सरांमुळे. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस मी पत्रिका वाचली, मला एक चार पाच दिवस अगोदर सरांचा फोन आला की सर तुमचं आम्ही पुरस्कारामध्ये नाव नमूद केलं आहे आणि आमची विनंती आहे की तुम्ही यायला हवं. मी म्हणलं सर मी नक्की एक छोटीशी जबाबदारी सुद्धा घेईल. आणि सर म्हणले काही हरकत नाही. परंतु ज्यावेळेस सर मी पत्रिका वाचली ना त्यावेळेस पुरस्काराचं मला असं म्हणजे अनेक ठिकाणी पुरस्काराच्या पत्रिकेत आम्हाला बघतो त्यावेळेस पुरस्कार कोणता घोषित केला कारण ते माहीत नसतं. पण ज्यावेळेस मी अमर सावित्री पुरस्कार वाचला त्यावेळेस मी थोडस अचंबित झालो. सर अनेक पुरस्कार मिळाले मला. दोन हजार एकोणीस साली दिल्लीमध्ये गव्हर्नमेंटची एक संस्था आहे फार मोठी, आदिवासी शोध कल्याण फाउंडेशन भारत सरकार, त्या संस्थेने मला इथून पुरस्कारासाठी दिल्लीमध्ये बोलवलं होतं, तोही पुरस्कार घेतला. पण ते घेताना जेवढा आनंद झाला तेवढा आज हा पुरस्कार घेताना आनंद होतोय. तो ह्यासाठी होतोय की आज अमर सावित्री म्हणजे दोन असे महान व्यक्ती या ठिकाणी होऊन गेले आहेत की ज्यांचा सुपुत्र म्हणजे आमचे आदरणीय प्राध्यापक लक्ष्मण शेलार सर, ते त्यांच्या आई वडिलांच्या स्मरणार्थ मला असं वाटतं, बरोबर ना सर, की हा पुरस्कार सोहळा ते आयोजित करतात. आणि जर मी सर दोन तीन वेळेस सर नाव वाचलं अमर सावित्री अमर सावित्री, एक तर मला लक्षात येत होतं पहिल्यांदा की मला आईचं नाव म्हणावं तर अगोदर काहीतरी तीन अक्षर वेगळं नाव आहे, पुन्हा नंतर लक्षात आलं की कदाचित वडिलांचं नाव त्याने सर्वात जोडलेलं आहे आणि त्याचं नाव सरळ केलंय म्हणून ते मला अमर सावित्री, कारण मी त्या सरांना बोललो बरोबर नाही वाटत म्हणून मी ते नाव वाचलं. परंतु सर अमर हा शब्द पहिल्यांदा वाचल्यानंतर लक्षात आलं की अरे यार नक्कीच आई वडिलांना अमर ठेवणारा हा व्यक्तिमत्व या ठिकाणी त्यांनी जन्माला घातलंय. कारण सर पुत्र भाऊ ऐसा मोठा त्याचा तिन्ही लोकी झेंडा असं एक आपल्या कलाविष्कारामध्ये म्हटलं जातं. कारण तुम्ही तसे आहात सर, कारण आई वडील तुम्ही जिवंत ठेवलेले आहे त्या माध्यमातून आणि ही प्रेरणा खरं तर आई वडिलांची प्रेरणा घेऊन तुम्ही पुढे या कलाविष्कारामध्ये काम करत आहात आणि इतरांनाही देण्याचं काम करता. मी नेहमी सांगतो की पुरस्कार घेणाऱ्यापेक्षा पुरस्कार द्यावा सर देणारा फार मोठा असतो. पुरस्कार घेणाऱ्यापेक्षा पुरस्कार देणारा फार मोठा असतो, कारण देण्याची दानत त्याच्याकडे असते, लक्षात ठेवा.
कारण काय असतं, आम्ही काम करतो, समाजामध्ये काम करत असताना आमच्या कार्याची दखल होते, ह्या सगळ्या गोष्टी हे आहे, परंतु आम्हाला जे प्रोत्साहन मिळतं ह्या सन्मानातून प्रोत्साहन मिळत असतं. कारण जबाबदारी वाढते ना, कोणीतरी पुरस्कार दिलेला असतो, सत्कार केलेला असतो आणि मारणे साहेब ज्यावेळेस असं वाटतं की नाही आता पाठीवर पुन्हा एकदा शाबासकी थाप दिलेली आहे आपल्या, तर आपण अजून जोमाने काम केलं पाहिजे. सर, येत्या पुढच्या दोन फेब्रुवारीला बीड जिल्ह्यामध्ये आम्ही भव्य स्पर्धा परीक्षा केंद्राचं आम्ही उद्घाटन करतोय, भूमिपूजन करतोय. तिथे शंभर गरीब अनाथ मुलं राहतील आपल्याकडे. त्यांचा स्पर्धा परीक्षा एक अधिकारी करण्यासाठी आम्ही फार मोठं भविष्य काळात आमचं काम चालू आहे आणि पूर्ण मोफत होणार आहे त्या सगळ्या गोष्टी, पूर्ण मुलांसाठी मोफत असणार आहे. तिथं निवासी व्यवस्था असेल किंवा बऱ्याचशा गोष्टी आम्ही तिथं करणार आहोत. परंतु हे सगळं करण्याची प्रेरणा मिळते त्या सन्मानामुळे मिळते. लक्षात ठेवा, तुमचा छोटासा म्हणजे जे काही तुमचं फूल जरी तुमच्या हातून आम्हाला मिळालं तरी आमच्यासाठी फार मोठा सन्मान असतो. आणि आज हा अमर सावित्री कार्यगौरव हा जो एक सन्मान, हा काही पुरस्कार आम्हाला दिला आहे आपण, खरंच आम्ही खरंच ऋणी आहोत. हे फार मोठं कर्ज आमच्या खरंच डोक्यावर आहे, परंतु याच्यातून उतराय होण्यासाठी त्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे समाजात करत असला आम्ही चांगलं काम आणि इथून पुढे अजून जोमाने चांगलं काम करण्यासाठी ही प्रेरणा, हे आशीर्वाद या शेलार परिवारानं आम्हाला दिले. खरंच मी मनापासून सरांचे आभार मानतो. जास्त बोलणार नाही, अनेकांना बोलायचं आहे, परंतु खरंच इथं आल्यानंतर पाहिलं की जे काही मॅनेजमेंट आहे, ही सर्व टीम आहे, सर्वांना एकत्रित घेऊन जे करण्याचं नेतृत्व कौशल्य आहे ते खरंच लक्ष्मण शेलार सर तुमच्याकडे आहे. कारण तुम्ही इथं बसल्यानंतर सुद्धा प्रत्येकाला हातवाऱ्या सगळं खुणवत होता आणि मला त्यावेळेस समजलं, अरे ते आपल्याकडे नाही का गावाकडे ते हाताने असं खुणवतात, ते तिकडे नाव सांगतात, तो एक कार्यक्रम असतो बघा, ते खूप भारी कलाकार असतात, ते ते तिकडे वाजवतात आणि इकडे नाव सांगतात. हे तशातले खुनाखुनीचा कार्यक्रम सुरू होता यांचा आणि ते बरोबर लगेच तिथं ते माईक शिफ्ट करायचे, हे करायचे. आणि मी त्यावेळेस पाहिलं की नाही, हे हाडाचे कलावंत आहेत, हे हाडाचे कलावंत आहेत. हे असे म्हणजे काहीतरी काल परवा कुठे उठले आणि काही कलाकार झालो अशातला कलाकार होत नाही. खरंच तुमचा कला आविष्कार मंच असेल, सगळी टीम असेल, तुम्ही म्हणले बोलता बोलता अठरा लोक आहेत आणि हा काय आमचा हा उत्साह आहे किंवा हा जो टीम वर्क आहे, खरंच त्याला धरून ठेवण्याचं काम शेलार सर तुम्ही आणि तुमच्या सर्व मित्र परिवारांनी एकत्रित जोडलेलं आहे. खरंच धन्य झालो आम्ही तुमच्यासोबत आणि आम्हाला तुमच्या समोर नक्कीच घ्या, कारण मी सुद्धा एक कलाकाराचा भाग आहे. कारण पुण्यात ज्यावेळेस मी सुरुवातीला आलो तेव्हा एका नाटकात काम करत असताना आणि कलाकार क्षेत्रामध्ये काम करत असताना माझी या क्षेत्राकडे वाटचाल सुरू झाली आणि मी एक अनाथ परिवारात असल्यामुळं, एका बारा वर्ष एका अनाथ आश्रमात शिकल्यामुळं खरंच मला सामाजिक कार्याची आवड तयार झाली. कारण लहान असल्यापासून माझ्या जीवनावर म्हणजे असे अनेक वाढदिवस व्हायचे, कोणी चपला द्यायचं, कोणी बुटा द्यायचं घालायला आणि खूप कोणी कपडे द्यायचं. तर अशा परिस्थितीमध्ये जन्मल्यानंतर असं वाटलं की आपण ज्यावेळेस मोठे होऊ, जेव्हा आपलं पोट भरेल तेव्हा आपण नक्कीच समाजाचा विचार केला पाहिजे. आणि तेव्हापासून गेल्या दोन हजार म्हणजे आठ ते दहा वर्षा अगोदरपासून आम्ही हे सगळं काम करतोय. यशवंती आधार सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अनेक वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत आणि या उपक्रमाच्या माध्यमातून समाजोपयोगी जेवढं काही काम करता येईल तेवढं करण्याचं आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. मी नेहमी सांगतो, सामाजिक कार्य करत असताना म्हणजे पैसे वाढले म्हणजे समाजकार्य झालं नाही.
तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं इतरांसाठी जे काही करताय, अगदी तुम्ही रस्ता ओलांडताना एखाद्या अंध व्यक्तीला रस्ता जरी ओलांडून पुढे घेऊन गेला तरी ते तो सामाजिक काम झालं म्हणायला हरकत नाही, परंतु ते तुमच्याकडे करण्याची दानत असली पाहिजे. गोसेवक आमच्या सर इथं बसलेले आहेत, गायीची सेवा करतायत, म्हणजे तुम्हाला जे काही तुमच्या शक्य होईल तेवढं जर तुम्ही काम केलं तर ती खऱ्या अर्थाने एक सेवा झाली आणि त्या खारीचा वाटा आपण सर्वजण उचलत आहोत थोडा थोडा. या कार्यक्रमासाठी माझी पत्नी राधा दिवटे ही देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहे. तिचा देखील सर मला खूप मोठा सपोर्ट असतो कार्यक्रमात प्रत्येक आणि माझ्या प्रत्येक पुरस्कारामध्ये तिचा देखील मोलाचा वाटा आहे, कारण माझ्या पाठीमागे जे काही परिस्थिती हँडल करते तर तिचं योगदान असतं. आणि आपल्या सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे की आपल्या घरची परिस्थिती हँडल करणारे आपल्या पत्नी असतात, कारण त्यांनी जर ते घर व्यवस्थित सांभाळलं तर आपण समाजामध्ये चांगल्या पद्धतीने काम करू शकतो सर. आणि त्यामुळे तिचा देखील मी खरंच मनापासून आभार मानतो. आणि सर जाता जाता तुमच्यासाठी एक सुंदर एक कविता घेतो. ओळखलात का सर मला पावसात आला कोणी, कणा नावाची कविता आहे कवी कुसुमाग्रज यांची, मार्गदर्शक आहेत ते आणि अभ्यासक्रमाला कविता होती, परंतु खास करून आज हा पुरस्कार दिला त्याबद्दल ही कविता घेतो. कवितेचं नाव आहे कणा. ओळखलात का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले आणि केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला उठला बोलला वरती पाहून, गंगा माये पाहून आली गेली घट्ट्यात राहून, माहेरवासी पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. सर भिंत कचरी चूल विजली होते नव्हते नेले, सर भिंत कचरी चूल विजली होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यावरती पाणी थोडे ठेवले. सर कारवाटीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे चिखल गाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे चिखल गाळ काढतो आहे. शेवटी खिशाकडे हात जाता तो हसता हसत उठला, खिशाकडे हात जाता तो हसता हसत उठला. सर पैसे नको मला थोडा एकटेपणा वाटला, सर पैसे नको मला थोडा एकटेपणा वाटला, सर मोडून पडलाय संसार पण माझा मोडला नाही कणा, सर मोडून पडलाय संसार पण माझा मोडला नाही कणा, फक्त माझ्या पाठीवरती हात ठेवणी नुसतं लढ म्हणा, नुसतं लढ म्हणा, नुसतं लढ म्हणा. खरंच ही लढ म्हणण्याची प्रेरणा आदरणीय प्राध्यापक लक्ष्मी शेलार सर आपण आम्हाला दिली. खरंच अशीच कौतुकाची पाठीवर थाप ठेवा. आपल्या सर्व मित्र परिवाराची मनापासून आभार मानतो, आपल्या पुन्हा एकदा शेलार परिवाराचे आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांचे आभार मानून मी या ठिकाणी थांबतो. आणि माझ्या सर्व जे काही त्यांना पुरस्कार या ठिकाणी तुम्ही दिलेला आहे त्या सगळ्यांचे मी खरंच पुन्हा एकदा अभिनंदन करतो. धन्यवाद.